श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक धीराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्रा आणि मैत्रिणींनो आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठन करत आहोत आपले हे नित्य सेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठन केलं जातं दररोज तीन अध्याय आणि मा एका माळेचा जप केला जातो परंतु आपला व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी आपण दररोज एक अध्याय आणि एका माळेचा जप करत आहोत आता आपले अकरा अध्याय पूर्ण झालेले आहेत श्रीस्वामी चरित्र सारामृत हा एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे त्यातील अकरा अध्याय पूर्ण झालेले आहेत आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील बाराव्या अध्यायाचं पठन करणार आहोत चला तर मग कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया श्रीगणेशाय नमः श्रीमाता सरस्वतेन्नमः श्रीगुरुर्ब्रह्मेन्नमः श्रीकुलदैवताय नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बरयतिवर्य स्वामीराजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादित गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम् एकनित्य विमलमचल सर्वाधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्ताङ्गक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवन्दन कथाटोपीचमाला दण्डकमण्डलूधर काट्यकररक्षक का, त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक का, विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्रीस्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम अध्याय बारा वा गणेशाय नमः करया उद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजनतारणार्थ अक्कलकोटि श्रीदत्त श्री स्वामी ते चिसमर्थ श्रीस्वामी गताध्यचान्ति पाले अक्कलकोटि पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी न चमावे त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी दर्शनेच्या उत्कट चित्ती खडी साखर घेहुनी हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले अजानुबाहू वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळपाने धावून दृढ चरण येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिटी ब्रह्मानंद माये पोटी स्तोत्र ओटी गातसे श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठोनिया काय केली लीला एक विचित्र सर्व वृक्षाशी अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करोन बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामींशी अर्पण करावा नैवेद्याशी आवश्य म्हणून तयांशी बाळप्पा तेव्हा चालले या समयी श्री समर्थ असती नूप मंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय मार्गावरूनी परतले सत्वर बिराडावरी आले तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन नित्यपा प्रांतकाळी उठोन षटकर्माते आचरोन गेहुनी स्वामी दर्शन जपालागी बसावे श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य मधानी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे करी झोळी गेहुनी श्री समर्थ जवळी येऊनी मस्तक ठेवूनि चरणी जावे भिक्षे कारणे मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्यांनी पोट भरावे घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान ऐसा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले चोळ पादि करोन सेवे करी बहुत जन त्यात म्हणून मुख्य होती त्यावेळी एके दिवशी तयांशी बाई आज्ञा करी आयशी आपण ही श्री सेवेशी करीत जावे आनंदे बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्वाधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पय या कारणे आपापसात भांडणे होत सदोदित स्वामी तेथे अव्यवस्था होत असे हे बाळपांनी नाना नानायुक्त योजनी मोडून टाकले भांडण एकचित्त सर्व केले बाळपाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामींप्रती दृढ भाव धरुणी चित्ती स्वामी सेवा करीती आनंदे ऐसे लोटले काही दिवस बाळपाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस नसे क्षणभारी भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळपाशी यावे मरण विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर स्वामी कृपेने आज बरी गुप्तासे उदरी सद्गुरू सेवा त्यांचे करी फावी लिखित विधीचे प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी मग यावे परथोनी स्वामी सेवे कारणे हे पाहुनी एके दिवशी बाईवी बाईविनवी समर्थांचे आपण सांगूनही बाळपाचे शंकरपूजनी वर जावे तैशी आज्ञा तयाप्रती एकेदिनी समर्थ करीते परिबाळपाचे चित्त विश्वास काही पटेना बाईच्या आग्रहावरून समर्थी दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय पूजा करणे उचित न करावी हेची सत्य यावरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहता बाळप्पा एक चिठ्ठी तया लागोनी उचलून पाहता वाचूनी न करावेची पूजन तिये माझे लिहिलेसे तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पाशी दारा पुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला आपण आल्यापासून आमचे होते नुकसान ऐसे बोल ऐकून बाळप्पा म्हणी खिन्न झाला स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांशी कुलदेवतेच्या दर्शनाशी जावया इच्छी बाळप्पा ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुख काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत श्रीपाद मने बाळप्पासी समर्थन देती आज्ञेसी तरी टाकूनी चिठ्ठ्यांशी आज्ञा घ्यावी आपण तयांचे कपट न जाणो अवश्य म्हणे त्याच देणे दोन चिठ्ठ्या लिहूनी उभयंतानी टाकल्या चिठ्ठ्या पुल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहलेसे स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैसी दूर करतील यती दयाळा ये श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा प्रेमळ परिशोद द्वादशो अध्याय गोड हा राजाधिराज योगीराज श्री, श्री स्वामी समर्थ महाराजार्प नमस्तू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृतमधील आपला बारावा अध्याय पूर्ण झालेला आहे आता आपण श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करणार आहोत म्हणजेच आपण एका माळेचा जप करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी श्री समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी श्री समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ओ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद